चला, आवाज येतोय? आवाज क्लिअर एकदा आवाज आहे का? हां, येस, आवाज क्लिअर आहे. चला, सो आवाज क्लिअर आहे माझा. तो काही नाही, बऱ्याच त्याला येतो काय करायचं लागेल बऱ्याच छोट्या 15 मिनिट जाऊ आपण बरोबर हा जो लेक्चर करता येईल, आहे, बाकी काही नाही याच्यामध्ये. ठीक आहे. हां, तर तुमचे काही डाऊट्स असतील तर याच्यामध्ये टाकू शकता. मी तर बघा इन जनरल एक 3-4 पॉईंट्स आलोय. चला, आवाज येतोय ना सगळ्यांना? हां, sound problem. Hello hello, clear आहे आवाज? आवाज येतोय ना? आवाज येतोय का सांगा एकदा. ब्रेक होतोय मध्ये मध्ये. ओके, येस, नाव क्लिअर आहे? हां, क्लिअर आहे, आत्ता येतोय. ठीक. तो बघा, क्लिअर आहे ना? चलिए, बघा बरेच मुलं मला भेटायला येत आहेत, काय करायला टॉप इतके मार्क्स आहेत वगैरे. 10 मिनिटाचा घेतोय, काही डाऊट्स असतील क्लिअर करू आपण, काही प्रॉब्लेम नाही त्याच्यात. ठीक आहे. हां, तर तो बघा, सगळ्यात महत्त्वाचं चांगली बातमी आहे आणि झाली असेल की आजच जागा वाढीचं कारण आलेलं आहे. त्या जागा आपल्या वाढलेल्या आहेत आणि टोटल जागा जर आपण बघितल्या तर त्या फक्त AEE आणि AE1च्या जागा होत्या, आता AE2च्या जागा ज्या आहेत त्या ॲड झालेल्या आहेत. तो टोटल ॲड जे आहे आपली आता 96 जागांची आहे. चांगली संख्या आहे बाळांनो तुमच्या यावर्षी, तर सिलेक्ट 100% झालंच पाहिजे मग. ठीक आहे. तो त्या जागा ज्या वाढलेल्या आहेत आता बघा, आपल्या AEEच्या टोटल 28 जागा आहेत, तर AE1च्या टोटल 86 जागा आहेत आणि AE2च्या टोटल 182 जागा आहेत. त्या टोटल 182 जागा आहेत लक्षात.
महत्वाचं आहे की सगळ्या जागा या PW आहेत. एक चांगली संधी यावर्षी काही संधी मला मिळते करायला पाहिजे तुम्हाला. ठीक आहे. हां, भूमी अभिलेख कधी लागेल? अरे बाळा, आपण मेन्सबद्दल बोलतोय आता सध्या. ठीक आहे, मेन्सबद्दल बोलतोय थोडं. ठीक आहे, तो जागा ह्या आलेल्या आहेत बाळांनो, त्याबद्दल सगळ्यांना तुम्हाला सगळ्यांना एकतर आभार मानायला पाहिजे, खरं तर आभार मानायला पाहिजे किंवा सगळ्यांनी आता अभ्यासाला खरंच लागायला पाहिजे. हां, महत्वाचं, बरेच मुलं आता हा कट ऑफ विचारतात की बाबा सर आता कट ऑफ किती लागेल? तर बघा, आपण तर इन जनरल असं सांगतो, त्यावेळी 114 जागा होत्या, 114 जागा होत्या त्यावेळी आपण कट ऑफ सांगितलं साधारण किंवा 82 लागेल असं आपण सांगितलं. आता तुम्ही जर बघितलं तर पाहू जागा ह्या दीडपट वाढलेत ऍक्च्युली. आता जागा झाले 296, 296. तर अनालिसिस तर खरं केलं नाही. महत्वाचं आहे कट ऑफ सांगायच्या अगोदर बऱ्याच मुलांचे मला कॉल आलेत किंवा मेसेज आलेत की माझा आता आत्ताही काही मेसेजेस बघतोय, मार्क्स आहेत 60 आहेत, होईल का? ठीक आहे. तर बाळांनो, आज जर जागा वाढलेत, ऑलरेडी आन्सर 2 नंबरचे आन्सर की आलेले आहे, जागा वाढीचं प्रमाण आता आलेलं आहे, तर त्या केस मला वाटतं की इथून पुढे 6 ते 7 दिवस आठवड्या आहे मे बी कट ऑफ जर सांगत नसेल आपल्याला, ठीक आहे, किंवा जर पब्लिश होत नसेल तर मला वाटते 16 तारखेनंतर तर कंपल्सरी वाटते कट ऑफ MP लावायला पाहिजे. त्यामुळं मला सांगा, आज 8 तारीख आहे, अजून 7-8 दिवस आहेत. त्यामुळं आता मी जरी काय कट ऑफ सांगितला तरी असं समजू नका की बाबा हाच कट ऑफ लागणार आहे किंवा वेगळा कट ऑफ आहे. ठीक आहे, त्याचा विचार न करता, याचा विचार न करता जसा तुम्ही अभ्यास स्टार्ट केला आहे, काही मुलं बरेच मध्ये डिमोटिवेट होत होते, लक्षात घ्या की सर 71, 72 झाले म्हणजे, आणि बऱ्याच जणांचे महत्त्वाचं मार्क्स कमी झालेले आहेत, लक्षात घ्या. त्यामुळं बऱ्याच जणांना असं वाटत होतं की अरे बाबा काय होईल आता, क्लिअर होईल का नाही. त्यासाठी बाबांनो एक चांगली संधी काय की जागा खूप वाढलेल्या आहेत, ठीक आहे. आणि आता कट ऑफ मला असं वाटतंय 68-70च्या रेंजमध्ये लागायला पाहिजे, लक्षात कट ऑफ आहे तो 68-70 लागायला पाहिजे. तरी देखील आपल्याला मी हेच सांगेन, त्यांना आता असं म्हणू नका की 68 कमी आहे तर काय होईल. आपल्याला माहिती आहे 2023ला जागा होत्या 496, त्यावेळी कट ऑफ लागला होता किती 50 मार्काचा. ठीक आहे, एवढा तर जाणार नाही, लक्षात घ्या. ठीक आहे, आता अवेअरनेस थोडासा सोबत वाढलेला आहे, लक्षात घ्या. ठीक आहे, आणि 2023 ची मुलं आहेत, 24 मुलं आहेत, ठीक आहे. त्यामुळे मला असं वाटतं की हा इतका कट ऑफ जो आहे तो लागायला पाहिजे, लक्षात घ्या. ठीक आहे, काय म्हणतोय? यस, 7 मार्क्स कमी झालेत. हा, हे मात्र आहे. 60 सांगा ना भाऊ. हा <laughs> हे बघा, तेच सांगतोय की मला जे वाटतंय की बाबा या रेंजमध्ये ते कट ऑफ लागायला पाहिजे किंवा रेंज बघा, मी मला वाटतंय मागच्या कट ऑफ हा कोणी करू बाळांनो, ठीक. मला असं वाटतंय की कट ऑफ खाली जाईल आणि तुम्हाला आठवड्याभरात कळणार, आठवड्यात 2 आठवड्यात समजा हा महिना एंड समजा, या महिन्याच्या एंडपर्यंत तरी कळणारच आहे. बस मला सांगायचं आहे, मी सकाळच्या मला वाटतंय दुपारी जसं आपलं हे मिळालं, मला वाटतं कमी नाही म्हणलं असेल. मला हेच सांगायचं आहे सगळ्यांना की आता कट ऑफ किती लागेल याचा विचार न करता बाळांनो, आठवड्याभरात 2 आठवड्याभरात कट ऑफ मिळणारच आहे, कळणारच आहे तुम्हाला. पण ज्या पद्धतीने तुम्ही अभ्यास स्टार्ट केलेला आहे किंवा करत आहे तोच अभ्यास जो आहे तो कंटिन्यू करा आता, ठीक आहे. आणि ज्यांना असं वाटतंय की बाबा माझं सिलेक्शन होईल बाळांनो, त्यांच्यासाठी सांगेन अभ्यासाची स्ट्रॅटेजी, ठीक आहे. आणि बऱ्याच जणांना आता थोडंसं हे पण होईल, तर मी मार्क्स होते, अभ्यास स्टार्ट केला नव्हता, तर ते सांगणं आहे बाळांनो अजून वेळ गेलेली नाही, लक्षात घ्या, ठीक आहे. कारण आता जर बघितलं तर हा आत्ता जानेवारी चालू झाला आहे, त्याकडे टाइम जर बघितला पूर्ण हा जानेवारी समजा, फेब्रुवारी आहे, मार्च आहे, एप्रिल आहे, 4 महिने आहेत, ठीक आहे. 4 महिने आणि शेवटचे 15 म्हणजे 4.5 महिने आहेत आपल्याकडे. 4.5 महिन्या एक महिना जरी तुम्ही सोडला तर 3.5 महिन्यांमध्ये बऱ्यापैकी तुम्ही अभ्यास काय करू शकता, कव्हर करू शकता. कोणता अभ्यास कव्हर करायचा आपल्याला, थोडंसं मग स्मार्ट वर्क केलं पाहिजे तिथे, ठीक आहे. तो पेपर 1 असेल, पेपर 2 असेल, ते बऱ्यापैकी सब्जेक्ट तुम्हाला काय केले पाहिजेत तर अशा पद्धतीने सिलेक्ट केले पाहिजेत, कमी अभ्यास करून आपल्याला जास्त मार्क मिळव, त्या पद्धतीने तुम्हाला मला वाटतं की हे कव्हर करावं लागेल थोडं, ठीक आहे. एक minute, comments, sound issue, sound आहे, व्हॉइस ब्रेक होतोय. 2023 आणि 24च्या पेपरवरती व्हिडिओ बनवतो. येस, कॅल्सी कोणता यूज करतोय, ठीक आहे. बुकची लिस्ट पण सांगा, ठीक आहे. मी लेक्चर घेईन 100%, ठीक आहे. SC category 46 marks, cut off clear होईल ना? बरं सांगता येत मार्क आहेत, थांबा, तुम्हाला डिटेल कळून जाईल, लक्षात घ्या, ठीक आहे. आवाज खूप कमी आहे, व्हॉइस ब्रेक होतोय. आहे का? चला, आवाज आता क्लिअर आहे का बघा. येस, आवाज क्लिअर आहे आता. येस, तुमचा आवाज थोडासा प्रॉब्लेमच वाटतोय. कमेंट. येस, आवाज क्लिअर आहे. येस, आता थोडा आवाज क्लिअर वाटतोय. Hello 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 sir, comment दाखवा ना मला, कॉमेंट दिसत नाही.
साऊंड इश्यू आहे, ठीक आहे. हो, क्लिअर आहे आता ना? आता क्लिअर आहे ना हे? हां, ठीक आहे. पेन की पेन्सिल डायग्रामसाठी? बाळ पेननी वापरला तरी चालेल, असं काही नाहीये. पेनच वापरा शक्यतो, पेन बेटर आहे, लक्षात घ्या. ठीक आहे, तुम्हाला जर पेन्सिल वापरायचं असेल तर पेन्सिल वापरू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे तसा. ठीक आहे, हां, येस, आता आवाज क्लिअर आहे ना? ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. हां, महत्वाचं, काही जणांनी मला हेही प्रश्न विचारले की सर 2026 ॲड येईल का? ठीक आहे, तर बघा इथं आहे 2026 ॲड बाळांनो येणार आहे, 100% येईल. याच्यामध्ये जागा पण असतील, लक्षात घ्या. तर 26 ॲड येणार आहे. तत्पूर्वी अजून काय बघा, एक ऑलरेडी MPSCचा ॲडव्हर्टाइजमेंट आली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला आपला संवर्ग दिसत नाही इंजिनिअरिंगचा. ठीक आहे, मला वाटतं आपल्या IITians अकॅडमीच्या टेलिग्रामवरती एक मेसेज टाकलेला आहे. मेसेज सगळ्यांनी आवर्जून वाचायचा आणि थोडंसं आपण देखील 2026 साठी प्रयत्न करावा लागेल. आपल्या याच्यामध्ये संवर्ग दिसत नाही येतो. ठीक आहे, आणि त्यांनी ऑलरेडी मला वाटते सांगितलेलं आहे. ठीक आहे, बघा, नवीन सेवा व संवर्गातील पदांचा नंतर टप्प्यात समावेश होण्याची शक्यता आहे, असं बाळांनो ऑलरेडी ज्यावेळी ॲडव्हर्टाईज आलेली आहे त्याला आहे. आता फॉर्म भरताना बऱ्याच मुलांना कन्फ्युजन आहे, फॉर्म भरला तर त्याचा संवर्ग दिसत नाहीये, तर 100% संवर्ग ॲड होण्यासाठी, ॲड करून आपल्याला प्रयत्न करावा लागेल, लक्षात. ठीक आहे, तर आपण टेलिग्राम वरती आपण एक पोस्ट टाकलेली आहे, त्या पोस्टवरती मला वाटते की काही फोन नंबर पण दिलेले आहेत, त्या फोन नंबरवरती कॉल करा MPSC ला. आणि एक मला वाटते बऱ्यापैकी जर जास्त कॉल गेले तिथे तर मला वाटते की काही ना काहीतरी ॲक्शन घेईल त्याच्यामध्ये. ठीक आहे ना, आपला संवर्ग ॲड होईल. आपल्याला अजून थोडा दिवस जाऊ दे, कारण आपली लास्ट फॉर्म भरायची तारीख जी आहे ते 20 आहे. ठीक आहे, तर आपल्याला काय करायचं आहे, ॲटलिस्ट 15-16 पर्यंत आपण वेट करू. संवर्ग ॲड झाला तर चांगली गोष्ट आहे, तर समजा ॲड झाला नाही तर मग कंपल्सरी सगळ्यांनी फॉर्म तर कंपल्सरी भरायचाच आहे आपल्याला. ठीक आहे, मग दुसरे संवर्ग टिक करायचे सगळे आणि फॉर्म भरून टाकायचा, लक्षात. ठीक आहे, सो ही आपल्याला आयडिया थोडीशी करता येईल. तत्पूर्वी मला वाटतं की सगळ्यांना मी सांगतो काय करा, टेलिग्रामवरती आपल्या काही नंबर्स दिलेले आहेत MPSCचे. ठीक आहे, तर काय करू आपण MPSCला जर नंबर ऑफ कॉल जास्त गेले तर मला वाटते ते, ठीक आहे, त्यामुळं बरेच जण काय करा, कॉल करा, उद्या कॉल करा आणि कॉलचा रिप्लाय काय येतो आपण त्याची वाट बघू शकतो. ठीक आहे, चला ठीक आहे. हां, तो महत्वाचा आहे की मला वाटतं की बऱ्याच मुलांना आम्ही ऑलरेडी सांगितलं 2025 मध्ये जागा ॲड होतील, त्या जागा ॲड झालेल्या आहेत बाळांनो. 2026 मध्येही जागा ॲड होणार आहेत, लक्षात. पण असं करू नका तुम्ही की फॉर्मच भरला नाही, लक्षात. ठीक आहे, त्यामुळं अजून एकदा सांगतोय, टेलिग्रामवरती बाळांनो, टेलिग्रामवरती आपण ऑलरेडी काही नंबर्स दिलेले आहेत MPSC साठी, उद्या MPSC ला आपण कॉल करूया सगळेजण, ठीक आहे. आणि संवर्ग ऍड करण्यासाठी थोडंसं आपण मदत करूया, लक्षात घ्या, ठीक आहे. हा, 2023 आणि 2024 काय म्हणतोय, पेपर सोल्युशन व्हिडिओ बनवा. पेपर सोल्युशन व्हिडिओ PYQ तर बनतील, लक्षात घ्या, ठीक आहे. वर्गामध्ये घेतोयच आपण तसंही. 2024चा पेपर तर बा टफ होता, त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम नाहीये. 2024चा पेपर जो आहे हा टफ होता, ठीक आहे, त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम नाहीये, ठीक आहे. चला काय म्हणतोय, कॉल केला होता सर, परंतु ते म्हणाले WRD PWD मध्ये संपर्क साधा. बर ठीक आहे. अजून तर 102 होईल का? बाळ तुझं नाही झालं तर मग कुणाचंच होणार नाही, लक्षात ठेव, ठीक आहे. 102 मार्क तर चांगले येणार आहे, होईलच, लक्षात घ्या. 2024 सारखं 2026 ला स्थिती होणार आहे का? फक्त 40 जागा, ठीक आहे. बाळ याचा विचार करू नका आता की 2026 जागा येतील. आपण आपला अभ्यास करत राहा, आपल्यासाठी एकच जागा मला वाटते आहे, ठीक आहे. प्रीला जर 100 प्लस पाडले, मेन्सला जर चांगले चांगले मार्क्स पाडले, लक्षात घ्या, 100 प्लस 100 प्लस दोन्ही पेपरला, ठीक आहे, तर का नाही सिलेक्शन होणार आपलं? जागा असू देत, मग सिलेक्शन होईल आपलं, काही प्रॉब्लेम नाही, लक्षात, ठीक आहे. तो परत बघा मला हेच कॉमेंट येत आहेत की 71 आय होईल का, 65 आय होईल का? बाळांना हेच सांगणं आहे, या पुढच्या 1 किंवा 2 वीकमध्ये MPSC result declare करेल प्रीचा, ठीक आहे. त्यामुळे थोडंसं थांबा, अभ्यास जो आहे तो स्टार्ट करा, लक्षात, ठीक आहे. आणि महत्वाचं आहे की मी याच्यावरती एक लेक्चर पण शेड्यूल करतोय आता लवकरच, की ज्यामध्ये आपण अभ्यास कसा केला पाहिजे, उरले 4-4.5 महिने स्ट्रॅटेजी कशी असली पाहिजे, कोणते कोणते क्वेश्चन सॉल्व्ह करायला पाहिजेत, कोणते कोणते सब्जेक्ट चूज करावे लागेल पाहिजे आपल्याला, ठीक आहे, सिलेबस कव्हर व्हायला पाहिजे, या सगळ्या गोष्टींवरती आपण एक व्हिडिओ घेऊ, लक्षात घ्या, ठीक आहे. येस, 2025 प्रिलिमचा पेपर टफ होता, कट ऑफ कमी येईल ना? ठीक आहे, येऊ शकतो बाळ. मगाशी म्हटलं काहीतरी 68 70, 65 पण लागू शकतो, काही सांगता येत नाही, लक्षात घ्या, ठीक आहे. हेच सकाळच्या कॉल येत आहेत, अरे आवाज कट होतोय अजून पण सर, ठीक आहे, असू दे, आता आवाज कट होतोय त्याला बाळ काय करू शकत नाहीये, ठीक आहे. चला तुमचे काही डाऊट्स आहेत का बघा याच्यामध्ये, ठीक आहे. तो हेच आहे बघा, इथं काहीतरी एक नोट पण लिहिले बघा, पूर्व परीक्षेच्या जाहिरातीमध्ये पद आरक्षित असल्यामुळे, पदसंख्या आरक्षित पदसंख्या कमी असल्यामुळे अथवा सेवा संवर्गाचा समावेश नसल्यामुळे पूर्व परीक्षेसाठी अर्ज सादर केला नसल्याची व त्यामुळे निवडीची संधी वाया गेल्याबाबतची कोणतीही तक्रार चालणार नाही. कारण हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. थोडक्यात या सगळ्याचा अर्थ असा आहे की आपल्या जागा आता MPSC मध्ये असतील नसतील तरी देखील तुम्हाला फॉर्म भरणं आहे, लक्षात, कंपल्सरी, ठीक आहे. सो फॉर्म भरा. PYQ वगैरे पण घेणार आहे, येस. हा, सेकंड आन्सर की बऱ्याच मुलांचे झालेले आहेत, येस येस सर. ऑलरेडी JEE AE2 वगैरे आहे, त्यामुळे जास्त मार्क्स आहेत, सो कट ऑफ कमी येईल असं वाटतंय. कट ऑफ कमी आला तरी खूप चांगली गोष्ट आहे.
मला वाटतं सगळ्यांचं सिलेक्शन व्हावं, ठीक आहे. पण जो प्रामाणिकपणे कष्ट करतोय त्याचं पहिल्यांदा सिलेक्शन झालं पाहिजे, लक्षात. ठीक आहे. महत्वाचं आहे की 2025 तयारी कशी करायची आहे याच्यावरती बाळांनो हे 1-2 तासाचं लेक्चर असेल, 1 तासाचं लेक्चर असेल. तो आत्ता एवढंच सांगणं आहे की जसा अभ्यास तुम्ही स्टार्ट केला आहे तसाच अभ्यास स्टार्ट करा. महत्वाचं आहे की ज्यांना असं वाटतंय माझं सिलेक्शन होईल आणि मी अजून अभ्यास स्टार्ट केलेला नाहीये, आणि ज्याला असं वाटतंय की साठी तयार करायला हरकत नाही कारण जागा 300 खूप चांगल्या जागा आहेत, ठीक आहे, तर त्यांनी देखील बाळांनो तयारी करावी. ॲटलिस्ट पेपर 1 मध्ये, ॲटलिस्ट पेपर 1 जो आहे ॲटलिस्ट 40 ते 150 मार्काचा कव्हर करावा लागेल तुम्हाला आतापासून अभ्यास स्टार्ट करत असेल तर. आणि पेपर 2 जो आहे तो पण ॲटलिस्ट 140 ते 150 मार्काचा पेपर तुम्हाला ॲटलिस्ट कव्हर करावा लागेल. सिलेबस इतका सिलेबस तुम्हाला ॲटलिस्ट कव्हर करावा लागेल, लक्षात घ्या आतापासून, ठीक आहे. एक डिटेल व्हिडिओ छानसा बनवू आपण, त्याच्यावरती आपल्याला डिस्कशन करता येईल, लक्षात घ्या, ठीक आहे. क्वेश्चन कसे सॉल्व्ह करायचे, कसे नाही सॉल्व्ह करायचे याच्या MPSC rules आहेत, ठीक आहे. ते रूल आपल्याला फॉलो करायचे आहेत, त्याचे लेक्चर घेऊ आपण, ठीक आहे. कारण आता ही वेळ तर नाहीये लेक्चर घ्यायची, लक्षात घ्या. मला वाटतं आता अभ्यास तुम्हाला चांगला करावा लागेल, लक्षात. हा महत्वाचं आहे बघा, कोणतरी म्हणतंय तर मी ऑलरेडी बॅच घेतली आहे पण इथून पुढे सगळे व्हिडिओ बघून होणार का अशी भीती वाटते. पण सगळा सिलेबस करायचाच नाही. सगळ्यात महत्वाचं, सगळा सिलेबस जो आहे हा करायची गरजच नाही. कारण तुम्ही जर चेक केलं आपला टोटल, समजा मी पेपर 1 बद्दल बोलत असेल, आपला टोटल पेपर हा काहीतरी 72 मार्काचा आहे. टोटल पेपर आपल्याला 200 मार्काचाच पेपर सोडवायचा आहे, लक्षात घ्या, आणि तोही 3 तासामध्ये सोडवायचा आहे. तासामध्ये पेपर सोडवणं शक्यच नाही, लक्षात घ्या, ठीक आहे. मग एवढे आपल्याकडे ऑप्शन आहेत. क्वेश्चन टोटल जे आहेत ते 4-8 क्वेश्चन आहेत आणि आपल्याला 5च सॉल्व्ह करायचे आहेत. आपल्याकडे ऑप्शन भरपूर आहेत, त्यामुळे पेपरचं व्यवस्थित अनालिसिस केलं तर अभ्यास किती करायला पाहिजे. मला असं वाटतं की पेपर 1 साठी ॲटलिस्ट 65-70 मार्काचा अटेम्प्ट होईल असा पेपर तुम्ही अभ्यास करावा लागेल तुम्हाला. आणि पेपर 2 जो आहे, तो सेम 165 ते 170 मार्काचा अटेम्प्ट करता येईल असा पेपर तुम्हाला सॉल्व्ह, म्हणजे इतका अभ्यास तुम्हाला करावा लागेल, लक्षात, ठीक आहे. हा अभ्यास करणं काही अवघड नाहीये बाळ. तुम्ही बघितलं तर ॲटलिस्ट पेपर 1 मध्ये जर 12 सब्जेक्ट्स आहेत तर ॲटलिस्ट 8 ते 9 सब्जेक्ट तुम्हाला पेपर 1 मधले करावे लागतील. आणि पेपर 2 मध्ये 11 सब्जेक्ट्स आहेत, ॲटलिस्ट तुम्हाला 7.5 ते 8.5 सब्जेक्ट काय करावे लागतील पेपर 2 मधले करावे लागतील, ठीक आहे. जर एवढं केलं तर मला वाटते की तुमचा हा अटेम्प्ट जो आहे तो त्यामुळं असं नाहीये की सगळा अभ्यास इथून पुढे सगळा अभ्यास करून होणार का, एवढा करायचं पण नाही आपल्याला, लक्षात घ्या. ठीक आहे, तो आपल्याला अभ्यास जो आहे लिमिटेड, मी 8-9 म्हटलंय, तुम्ही 7 ते 8 केलं तरी पण 150 मार्काचा पेपर अटेम्प्ट होतो. ठीक आहे, पण आता कोणता अभ्यास करायचा, काय करायचा, मला वाटतं हे वर्गामध्ये सांगितलंय. ठीक आहे, तसं जर तुम्ही फॉलो केलं तर 100% तुम्हाला सक्सेस मिळेल. ठीक आहे, EWS 71ला व्हायला पाहिजे. अभ्यास स्टार्ट करा, अभ्यास स्टार्ट करा, लक्षात घ्या, काही प्रॉब्लेम नाही. हा, तर 50 मार्क आहे, क्लास लावू का बाळ? आता 50 मार्क आहे तर फ्रँकली कमी मार्क आहेत. त्या वर्षीसाठी जर तयारी करत असेल तर व्हेरी गुड. किंवा जर समजा कास्ट वगैरे असेल तर आपण अजून 1-2 आठवडे वाट बघू, MPSC result येईल त्यानंतर आपल्याला कळून जाईल. ठीक आहे, प्रिलिम्सची बॅच जी आहे ते आपण चालू करूया. थोडंसं नोटिफिकेशन एखादं आलं की थोडंसं बरं होऊन जाईल. क्वेश्चन रॅन्डम सॉल्व्ह करू शकतो का? Question random, question number of question number जो आहे तो रॅन्डमली करू शकतो. समजा 8 क्वेश्चन आहेत, मी पहिला क्वेश्चन नंबर 8 घेतला, मग 6 घेतला, मग 5 घेतला, घेऊ शकतो. पण क्वेश्चन मधले सब क्वेश्चन तुम्हाला सिरियली सॉल्व्ह लागतात. ठीक आहे, तर तो वेगळा पार्ट आहे. ठीक आहे, त्याच्यावरती बा लेक्चर घेतो मी 100%. मागच्या वर्षी लेक्चर घेतलंय, या वर्षी लेक्चर घेतो मी 100%, काही प्रॉब्लेम नाही. चला, अजून काही डाऊट आहेत? येस, ठीक आहे. सो बस इन जनरल हेच आहे की कट ऑफची वाट बघत राहणे आता थोडंसं, आणि अभ्यास आपला मात्र करत राहायचा आपल्याला. ठीक आहे, या पद्धतीने करत राहावा. ठीक आहे, क्वेश्चन हे सब्जेक्टनुसार येतात का मिक्स येतात? सब्जेक्टनुसार नाही, मिक्स क्वेश्चन असणार ना रे बाळा, सगळे सगळे क्वेश्चन हे मिक्स असतील, लक्षात घ्या. ठीक आहे, मिक्स क्वेश्चन आहेत. ठीक आहे, बरेच तुम्हाला तुमचे बऱ्यापैकी डाऊट समजले. एक एक आपण क्वेश्चन काय करू त्याच्यावरती सॉल्व्ह करू. मी स्पेशली लेक्चर्स घेऊन येईन त्याच्यावरती. ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, लक्षात घ्या. ठीक आहे, तो बस हेच सांगणं आहे की पुढची जागा येईल म्हणजे काय आहे. ओके, आपली बॅच पण आहे. ठीक आहे, ज्यांना वाटते की माझा अभ्यास मी करू शकतो देखील वाटते की त्याच्यासाठी 20% परत ऑफची ऑफर आहे, घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही त्याच्यामध्ये. ठीक आहे, चलिए नेक्स्ट काय आहे. ठीक आहे, चालेल. तो काही डाऊट नसेल तर आपण ठीक आहे एक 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 लेक्चर मी घेत जाईन इथून पुढे, सो तुम्ही बघत राहा. ठीक आहे, 66.5 फिमेल OBC होईल का? होईल बाळा, अभ्यास करत राहा, अभ्यास करत राहा, अभ्यास करत राहा. Please make session on strategy for preparation. ठीक आहे, येस, 100% घेतो. ठीक आहे, चालेल. सो हेच सकाळच्या डाऊट्स येत होते, म्हटलं त्याबरोबर थोडंसं बोलावं. ठीक आहे, याच्यासाठी आलो होतो, बाकी काही मोटिव्ह नव्हता याच्यामध्ये. ठीक आहे, चलिए, ठीक आहे, चालेल. Thank you so much. तर डायरेक्ट रिक्रुटमेंटच्या स्टडीमध्ये आता MES होईल का 4 ते 5 मंथमध्ये?
4 ते 5 महिन्यामध्ये MES बघा, मी म्हटलं ना, तुमचं तर डेडिकेटेडली समजा इथून पुढे जरी स्टार्ट केलं, सगळा सिलेबस तर कंप्लीट होणार नाही आणि करायचं पण नाही त्याला, ठीक आहे. पण ॲटलिस्ट मला वाटते 50% सिलेबस कंप्लीट करू शकता. जर त्याच्यामध्ये तुम्ही ॲक्युरेसी आणली तर मला वाटते सिलेक्ट, ठीक आहे, करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. स्ट्रक्चरचे सब्जेक्ट्स व्हिडिओ यूट्यूबवर घ्या. येस, नक्कीच. इलेक्ट्रिकलबद्दल बघितलं नाही खरंच मी याच्याबद्दल, ठीक आहे. चला ठीक आहे बा, चालेल. Thank you so much, thank you, thank you, thank you.